आता माझ्या लाडक्या बहिणीनी साक्षीनी शब्द तर दिलेलाच आहे. सिद्धी, तू शब्द दिलाय, पुढच्या वेळेस मत पण दे, कारण तिचं अजून मतदान नाही. पण ज्या पद्धतीने आपण सर्वांनी हे इलेक्शन सुरू झाल्यापासून, हे विठेवाडी पहिलं गाव होतं ज्यांनी ह्या तालुक्यातलं जे काही वातावरण होतं हे वातावरण झुगारून सगळे एकत्र आले आणि तुम्ही सर्वांनी निर्णय घेतला आणि मग हा निर्णय इतर गावांपर्यंत गेला. आणि त्याच्यामुळे आज ज्या पद्धतीने आपल्या या लोणेर गटामध्ये सकाळपासून दौरा होत असताना प्रत्येक गावामध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, मला वाटतं प्रामाणिकपणे काम केल्याची ही पोच पावती आहे. आपल्या या बंधाऱ्याचा प्रश्न अनेक वेळा चर्चेला गेला, अनेक वेळा आपले भाषण झाले, पण त्याच्यात त्याच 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 भाषणं करण्यापेक्षा मला वाटतं एकच आपलं दुर्दैव आहे, मधले 3 वर्ष जर महाविकास आघाडीचं सरकार आलेलं नसतं तर तुमच्या या बंधाऱ्यामध्ये 3 वर्षापूर्वीच पाणी थांबलेलं असतं. पण आज या महायुतीच्या सरकारने आज आपल्याला न्याय दिला. पुढच्या वर्षीचं तुमचे हे दोन्ही बंधाऱ्यांचं काम होऊन तुमच्या इथं पाणी तर साचेलच, पण भविष्यामध्ये बहुरचा असेल, खामखेड्याचा असेल, हे दोन्ही बंधारे पण पुढच्या 4-6 महिन्यात होतील, हा मी त्या गावांना त्यांना शब्द देऊन आलेलो आहे. आता या नारपार गिरणेच्या प्रकल्पामुळे ही आपली नदी बारमाही नदी होती आणि त्याच्यामुळे जो आता अतितुटीच्या खोऱ्यामुळे आपल्याला बंधारे बांधायची जी अडचण येत होती ती भविष्यामध्ये आता येणार नाही. आता आपल्याला पाहिजे तितके बंधारे आपल्या नदीवर आपल्या तालुक्याच्या माथ्यापासून तर पायथ्यापर्यंत बांधून हे पूर्ण पाणी आपल्याला नदीमध्ये अडवता येईल असा मार्ग ह्या नारपार गिरणा प्रकल्पाने आज मोकळा करून दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे आता महायुती सरकारच्या एक ना अनेक योजना, राजूभाऊंनी पण सांगितलं, 1 रुपयाचा पीक विमा असेल, नुकसान भरपाईचे विषय असतील, आपल्या माता भगिनींचे विषय असतील. आता लोणेरला परत आपली सभा आहे, त्याच्यामुळे आणि आता मला असं वाटतंय की ज्या पद्धतीने इलेक्शन सुरू झालं, तुम्ही सर्व आता घरातलीच मंडळी आहात, कारण ज्या ज्या गावामध्ये चांदवडला मी प्रचाराला जातो तिथं प्रत्येक गावामध्ये मला सांगितलं जातं विठेवाडीचे हे लोक येऊन प्रचार करून गेले. अनेक गावांमध्ये आपली सर्वांची भेट झाली आणि त्याच्यामुळे आपल्या सर्वांचे मी जेवढे ऋण व्यक्त करेल हे कमीच आहे. अजून काही बोलायची गरज नाही ना? पण ज्या पद्धतीने आपण सर्वांनी एकजुटीने आज हा निर्णय घेतला, माझी आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की ही एकजूट येणाऱ्या 20 तारखेला मतपेटीमध्ये पण दाखवा. ही एकजूट जी मतपेटीमध्ये आपण 20 तारखेला बंद करू तीच एकजूट आपली 23 तारखेला मतपेटीतनं बाहेर आली पाहिजे. थोडेसे आपल्या गावातले काही 4-2 जण असतील की जे काही भूलथापांना बळी पडतील, संभ्रमाला बळी पडतील, अजून कशाला बळी पडतील, प्रलोभनं त्यांना दिले जातील, पण त्यांना समजून सांगा ही निवडणूक या 15-20 दिवस 3 आठवड्याची नाही.
ही निवडणूक आपल्या भवितव्याच्या 5 वर्षाची आहे. ही निवडणूक एक ऐतिहासिक निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये चूक करून चालणार नाही. तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे, हा निर्णय आपला 20 तारखेच्या दिवशी आपण मतदानाला जात असताना 2 नंबरला आपलं नाव आहे, 2 नंबरला कमळाची निशाणी आहे. या कमळ निशाणी समोरचं बटन दाबा, मला मतरूपी आपले आशीर्वाद देऊन उपकृत करा ही विनंती करतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी वेळात वेळ काढून दादांच्या सभेला उपस्थित राहिला त्याच्याबद्दल सर्वांचे आभार.
लोणेरला.
याच्यानंतर लोणेरला सभा आहे, सर्वांनी लोणेरची सभेसाठी यायचंय. दादांच्या प्रेमाखातर सर्वांनी लोणेरच्या सभेला यायचं आहे.
राहुल दादा.